काय सकाळ सकाळ बसली या, काय करू काय समजा नाही. सकाळची वेळ आहे, कामं तर मुलकाची पडली ती या, धुणं धुयाचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, भांडी पडली ती तशीच. टेन्शन हो माणसाला, टेन्शन कायच आलं ना कुठल्या कामात मन लागत नाही, काय नाही. ह्यांचं सारखं चालूच असतंय, ही करत नाही ती करत नाही, आणि करायला लागलं तरी त्या कामाला नाव ठेवणार. सपोर्ट तर म्हणजे पाठिंबा तर कुठल्याच गोष्टीचा नसतो. व्हिडिओ काढायला लागलं की निघून जायचं मधनंच, तुला पटल ती तू कर आणि कामं करत जा, आयतं बसून खात जाऊ नको, तुला आयतं आयतं कोण करून घालणार. हे असल्या बोलण्यानं तर माणसाला काय सुचत नाही, ज्या अशा बोलण्यानं काहीच कळत नाही. आपल्या आईवडिलांनी आपलं लग्न कशासाठी केलेलं असतंय? एखाद्या मुलीवर लग्न झाल्यावर किती जबाबदारी असते त्या सांगा बरं. मग त्यात काय का असं ना, मग लेकरं, त्या लेकरांच्या जबाबदाऱ्या, त्यांना बघणं, त्यांचंसुद्धा आपल्याला बघावंच लागतंय की. इकडून तिकडून यायचं आणि म्हणायचं घरात बसून काय कामं करता तुम्ही. आता ह्यांना काय सांगायचं घरात काय कामं करता. आता ताईसनी काय सगळ्याच माहीत नसेल का घरात काय कामं असते ती. घरं आवरायची झाली, स्वयंपाक झाला, धुनी, आता ही लेकरं असते ती, त्यांना शाळेला घालवायचं असलं तर त्यांना डबा बनवायचा, ही करायचं ते करायचं, परत अजून शेतात जायचं. परत आता तर आम्ही मका केली आहे बघा, आता तरी उगून यायला लागली, तरी सांगूनच गेले तर घरचं लवकर आवर आणि पटकीनं रानात ये, तिथं पाखरं राखायची ती. पाखरं पण असं त्रास देते ती, असं कोंब आला की लगेच उकरून खाऊन निघून जाते ती, त्याच्यासाठी अजून बोलणं खावं लागतंय. म्हणून म्हणलं काय का असं ना पटकीनं रानात जाऊन तिथं तरी जाऊन बसून आपलं पाखरं राखावं. या अशा अडचणी असते त्या बघा, काय कुणाला सांगून सरतंय का. टेन्शन तर किती घ्यायचं माणसानं, बोलणं सारखं बोलायचं बोलायचं, कुठवर सहन करायचं. म्हणून तर असं एखाद्या वेळेस तर ना असा वैताग येतो. सगळ्यांनी मिळून केलं काय होतंय हो, एकानंच करत राहायचं आणि त्याने नुसतं बसायचं, सारखं सांगायचं, नुसतं सांगायचं. एका हातानं कधी टाळी वाजते का? त्यांना कोणी सांगा. माणसा जीवनात काय आहे हो, आपल्यासारख्यांना काय वाटतं, जन्माचा जोडीदार चांगला मिळाला तर बरं आहे, नाहीतर त्यानंच आपल्याला समजून नाही घेतलं, जर आपल्याला वरच रागवत असेल तर काय उपयोग आहे. त्यानं नाही हो आपल्या गरजा पुरवू द्या, पण कसं असतंय, हायात समाधान मानावं. गरिबी आज आहे तर उद्या नसते. त्या कठीण परिस्थितीतच आपल्याला साथ पाहिजे असते, ती त्यांना कळत नाही.
पैशाची अडचण आली की टेन्शन घ्यायचं, ती त्याचा वैताग असतो ती माझ्यावर काढते तर येऊन. तुम्ही काय आपलं घरात बसता, आम्हाला इतर लोकांच्या रोजगाऱ्या करावं लागते. त्या लोकांचा रोजगार केला तरी कुणासाठी करायचा आहे? आपली लेकरं बाळ कुठं सोडायची? आता आम्हाला एकच आहे बघा मुलगी, ताई आहे, तुम्हाला तर ती माहीतच आहे. आता तिच्या आता शिक्षण चालू करायचं, आता तिला अंगणवाडीत पाठवायची, तिचा शाळेचा खर्च. शाळा तर लेकरांना शिकवली तर उद्या ती मोठी होतेली, काय तर त्यांच्या पायावरती उभा राहतेली. सगळा विचार करूनच करावं लागतंय हो. ही त्यांच्या ध्यानात येत नाही. पैसा पैसा नुसता पैसा, त्या पैशाला पण कामं असते ती. घराला घर पण कधी असतं, घरात जेव्हा मोठी असते ती. मोठ्यांचा जर आधार असेल तर माणूस अशक्य गोष्टी शक्य करतंय. आमच्या घरातील जी मोठी माणसं होती ती आम्हाला आज सोडून गेली ती. मामा आत्या होत्या तेव्हा वेगळंच वातावरण होतं. आता ह्यांची चिडचिड वाढली त्यावेळेस आत्या मामा त्यांना सांगत होती. आता कोण सांगायचं?